तुम्ही माती परीक्षण अहवाल हे जे आहे ते येण्यापूर्वी माती परीक्षण काढण्यासाठी जी काही माती घेतली होती त्याला दीड वर्ष झाले, बरोबर नाही?
किती आहे? काय नाव नाही?
तर माती कशी घेतला होता त्यावेळेस तुम्ही?
सुरेश शेषराव गोरे.
एक मीटरचा खड्डा घेतला होता.
एक मीटरचा खड्डा घेतला होता.
ते एक सुरेश शेषराव गोरे,
एक एक मीटरच खोल बी
किती खोल घेतला होता?
अठरा हजार रुपये.
घेतला.
एक मीटर खोल घेतला होता.
हा, आणि एक मीटरच असा चौरस बी एक मीटरच होता.
दहा
बर, मग त्याची माती कशी काढली?
उद्या भरल्यावर परवा येईल.
माती वरच्या काळी माती वेगळी काढली, त्याच्या
हा, मग आता उद्या कसं
बर,
खालचा मुरुम वेगळा काढला, त्याच्या खालचे गोटे वेगळे काढले,
एका दुसऱ्या दिवशी करत तिकडं तुम्हाला अगोदर फोन येईल.
म्हणजे असा जर खड्डा आहे समजा, ही एवढा हा खड्डा समजा आणि ही त्याची ही भिंत आहे, तर ह्याची स्काल्पिंग केली माती, ही अशी अशी खरवडून ही माती खड्ड्यात पडू दिली, ती काढली आहे का नाही?
तीन टप्पे. हां. हो हो हो. हां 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 हां. हो हो. हो, ती काढली. हो हो.
अशा पद्धतीने माती परीक्षणासाठी नमुना काढला होता.
हं.
तर आता हे माती परीक्षणात तुम्ही पाचट जाळता का नाही जाळता?
नाही नाही.
नाही जाळत ना? मग तुमची पाचट जाळली नाही म्हणून हा नमुना घेण्यात आलेला आहे. आता माहिती असं पाहिजे, ही जी आहे का, ही दोन प्रकारचे तुम्हाला अहवाल दिलेत. दोन प्रकारचे म्हणजे एकूण चार अहवाल दिलेत तुम्हाला, बरं का?
हो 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 हो
किती? चार अहवाल आहेत का नाही? तर हे चार अहवाल कशासाठी दिलेत?
हं.
आता तुमच्या रानात जर खोडवा असेल उभा, तर त्याचं खत व्यवस्थापन करण्या अनुषंगानं ही दिलंय.
हो.
मग त्याच्यात बी आता त्याच्यात बी दोन का दिले तर तर तुमचं शंभर टक्के जर ठिबक असेल आणि शंभर टक्के खतं जर तुम्हाला ठिबकद्वारे जर द्यायची असतील तर त्याच्यासाठी हा वरचा अहवाल वापरायचा.
हां हां. हो. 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 हां हां.
इथं काय दिलंय तुम्हाला? हो का, खोडवा ऊसाचे एकरी शंभर टन उत्पादन तंत्रज्ञानानुसार ठिबक सिंचनातून विद्राव्य खते देण्याचे वेळापत्रक.
हो.
आता तुमच्या माती परीक्षण अहवालानुसार तुमचं जे काही ऊसाचं खोडवा ऊसाचं जे काही त्यांनी काढून
हं.
कोणाच्या नाव?
दिलेलं जे काही गणित आहे का, तर ते हे आहे की तुमच्या खोडवा ऊसाला तुम्ही एकरी एवढं नत्र, स्फुरद आणि पालाश टाकलं पाहिजे.
हो. हो.
किती? तर दोनशे सव्वीस किलो नत्र, स्फुरद टाकलं पाहिजे त्र्याऐंशी किलो आणि पालाश टाकलं पाहिजे एकोणनव्वद किलो.
हो. हं. हो.
आता हे कसं टाकतो तर तुम्ही आता डीएपी ची बॅग बघितली, त्याच्यावर काय लिहिलेलं असतंय? अठराशे चाळीस लिहिलेलं असतं, बरोबर नाही?
अठराशे चाळीस.
तर हे अठराशे चाळीस म्हणजे काय माहिती का?
भेटायचं की जाऊ.
हो.
डीएपी चे जेव्हा दोन पोते तुम्ही शेतात टाकता का तेव्हा अठरा
हां.
हा,
सव्वा अठरा.
किलो नत्र जातंय
बघितल्याशिवाय घेत नाही.
हो.
आणि शेहेचाळीस किलो स्फुरद जातंय.
पुरत जाते. हं.
मग त्याच्या आधारे जे आहे ते हेच गणित काढलं जातं. मग ह्यांनी काय सांगितलंय?
काय माहिती, तुम्ही तर बघितलं
ठिबकचं शेड्यूल दिलंय. हे ठिबक वाट तुम्ही युरिया किती घ्यायचा, अमोनियम फॉस्फेट म्हणजे काय तुमचं बारा एकसष्ट खत आहे का ते पावडर स्वरूपातलं, ती
हो.
नाही. मग ते बघितल्याशिवाय घेत नाही ना.
किती घ्यायचं, याचं सगळं गणित जे आहे ते ह्याच्यात दिलंय.
सिरियल आहे का?
याप्रमाणे प्रत्येक आठवड्याला जे आहे ते तुम्ही म्हणजे तुमचा ऊस तुटून गेल्याच्या नंतर दुसऱ्या आठवड्यापासून ते पाच आठवड्यापर्यंत त्याच्यात काय दिलं पाहिजे असं प्रत्येक आठवडा हे गेलं. ते हे शेड्यूल तुम्ही अवलंब करा. आणि समजा तुम्हाला जर हे करा, जर तुम्हाला खत आपल्या पारंपरिक पद्धतीने द्यायचं असेल म्हणजे युरिया डीएपी असं जर द्यायचं असेल तर हे दोन स्प्लिटमध्ये करायचं. कधी तर खोडवा तुटून गेला, तुमचा ऊस तुटून गेला की खोडवा जो काही जपन जतन केलाय का तुम्ही, तर तिथं पंधरा दिवसांनी तुम्हाला युरिया किती टाकायचा आहे?
हो.
दोनशे दहा किलो टाकलाय टाकायचा आहे. पुन्हा डीएपी किती टाकायचा आहे?
नव्वद.
नव्वद किलो टाकायचा आहे. म्युरेट ऑफ पोटॅश किती करायचं आहे?
शहा शहात्तर किलो. हे सगळं एकत्र करायचं आणि तो डोस. आणि पुन्हा नंतर खोडवा तुटल्याच्या नंतर एकशे पस्तीस दिवसांनी जे आहे ते तुम्हाला या पद्धतीने जे आहे ते नियोजन करायचंय आणि ह्या खत ऊसाला जे आहे ते खत नियोजन करायचं. आता दुसरा विषय, आता जी काही तुम्ही पूर्व हंगामी ऊस लागवड करणार आहे तर त्याच्यासाठी हे तंत्र तुम्हाला दिलेलं आहे एकशे पंचवीस टनाचं.
हो हो.
त्याच्यात चार स्प्लिटमध्ये तुम्हाला हे विभागून दिलेलं आहे, म्हणजे पाण्याच्या उपलब्धतेनुसार. आणि ऊसाची जी काही क्रिटिकल ग्रोथ स्टेज आहे, म्हणजे त्याला जी काही त्या अन्नद्रव्याची अत्यंत गरज असती ती जी काही स्टेज आहे तर त्या स्टेजनुसार तुम्हाला हे चार स्प्लिट त्यांनी दिलेले आहे. तर पहिली स्टेज काय म्हणताय, लागणीच्या वेळी, म्हणजे लागण करायच्या आधी सरीमध्ये टाकायचा बेसल डोस दिला.
लागेल हो.
किती? युरिया सतरा किलो, डीएपी नव्याण्णव किलो म्हणजे दोन पोते, आणि म्युरेट ऑफ पोटॅश किती दिलाय, पंधरा पोटॅश बासष्ट किलो.
हो. बस.
तसंच दुसरं जी काही दिलेलं आहे, लागणीनंतर सहा ते आठ आठवड्यांनी दोनशे चोवीस किलो नत्राची गरज असते, त्याप्रमाणे दोनशे चोवीस किलो नत्र, आणि पुन्हा पुन्हा डीएपी टाकायचा नाही, पोटॅश टाकायचा नाही. पुन्हा लागणीनंतर बारा ते सोळा आठवड्यांनी तुम्हाला काय करायचंय, छप्पन किलो युरिया टाकायचा आहे, बाकी काय टाकायची गरज नाही. आणि डायरेक्ट पुन्हा ठीक आहे, मोठी बांधणी जी आपण करत असतो का त्यावेळेस तुम्हाला एकशे पंच्याऐंशी किलो युरिया, दोन पोते डीएपी आणि बासष्ट किलो जे आहे ते म्युरेट ऑफ पोटॅश.
उद्याच्या गाडीत टाकलं, परवा आलं तर जमल की लोड?
या पद्धतीनं तुम्हाला हे नियोजन करायचं आहे.
परवा दिवशी आलं तर जमल ना?
असं नियोजन आता तुम्ही करा,
हो.
नाही नाही, दोन्ही बी.
ते जतन व्यवस्थित जपून ठेवा तुमच्याकडं.
हो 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 हो.
हां चालतं.
हां.
आणि हे सगळे तुमचे पॅरामीटर्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये, तुमच्या जमिनीमध्ये पी एच किती आहे,
आणि पुन्हा बाकीचं पाच हजार.
हो हो.
तुमचे जे, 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 जे हे विद्युत वाहकता किती आहे, क्षारपड जमीन आहे का काय, हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
नुसतं चार हजार पाहिजे बे.
तर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण तुम्ही पाचट जाळत नसल्या कारणानं, हे काय म्हणतंय वाचा, हे काय म्हणतंय, थोडेसे जास्त आहे का नाही, तर त्याचं कारण हे आहे की तुम्ही पाचट जाळत नाही.
जास्त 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 म्हणाले. जास्त हो. झालं नाही. लय दिवस झाला आपण दहा पंधरा दहा बारा वर्ष झाले.
हा, आता ह्याच्यात काही येतं की पाचट जाळणारे शेतकरी आहेत त्यांचं निव्वळ तुम्हाला सांगतो शून्य पॉईंट वीस एक एवढ्यापर्यंत खाली आहे.
हो. बारा पोते बारा बत्तीस सोळा. आपलं आगाऊ आहे उलट.
आगाऊ आहे तुमची ती जमीन, तुमची ताकदवान आहे, सूक्ष्मजीवाणूंची संख्या तिथं चांगली आहे, कारण की पाचट तुम्ही राखून ठेवता.
हो. हो. हो.
अशा पद्धतीनं पाचट तुम्ही आता ह्याच्यावर लक्षात आलं का तुमच्या, तो पाचट न जाळल्यामुळं निश्चित फायदा होतो.
नाही ना पाहिजे. आलं. हो हो. हो हो. हो ना. पहिलं आहे.
चालतंय, करा या पद्धतीने नियोजन.
हो. हो.